नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी ऋषिकेश सुरेश साम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा म्हणजे असं काय एंटरटेनिंग नसणार आहे, कारण की आज आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा Mahaparinirvan din आहे. तर दरवर्षी आम्ही दादरला जातो. चैत्यभूमी तुम्हाला दाखवलीच आहे मी बरेचसे ब्लॉगमध्ये, आपण तिकडे गेलो आहे. तर दरवर्षी 6 डिसेंबरच्या दिवशी, म्हणजे 6 डिसेंबरला त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. तर त्या दिवशी आम्ही सगळेच, म्हणजे जो आपला भीम अनुयायी समाज आहे किंवा म्हणजे सगळेच आपल्या भारतीय जनतेतले बरेचसे लोक दादर इकडे त्यांना काय बोलतात, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येत असतात. तर आपण पण दरवर्षी जातो. थोडं मागच्या वर्षी म्हणजे आम्ही पोचलेलो तिकडे, पण थोड्यासाठी आम्हाला आतमध्ये एंट्री करायला भेटली नाही, कारण की खूप गर्दी पण होती त्याच्यामुळे. तर मग आज तेच तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आता मी निघतोय. ॲक्च्युली माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी थोडा लेट चाललो आहे. जाणार होतो हे कन्फर्म आहे, पण थोडं लेट निघालो. मम्मी पप्पा आर्यन पहिलेच गेलेत पुढे, सकाळीच गेलेत, म्हणजे 7 वाजता निघाले ते. तर आता मी निघतोय, तर आपण जाऊ. आज जास्त काय म्हणजे असं दाखवणार नाही, बस आपण बाबांबद्दल बोलू थोडंसं आणि तिकडचा माहोल तुम्हाला दाखवेन काय असतं. चला निघूया. तर आता निघतोय मी. आणि तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की आज म्हणजे आजच्या ब्लॉगला जर काय कमेंट वगैरे तुम्ही केलात तर ती फक्त जय भीम म्हणून करा, कारण की आजचा दिवस पूर्णतः त्यांच्यासाठी डेडिकेट आपण करू, आपल्या बाबांसाठी. आणि आज कमेंटमध्ये फक्त जय भीम करून लिहा सगळ्यांनी, बस. बाकी नाईस ब्लॉग वगैरे काय कमेंट आज करू नका, हे तुम्हाला विनंती आहे. तर आपण निघूया आता आणि बघूया कसं जायचं ते, कारण की दादर स्टेशनला उतरून जायचं झालं तर दादरला म्हणजे खूप म्हणजे लाईन असते, ती डायरेक्ट लाईन वरली डेपोपर्यंत अशी असते. तर आपण मे बी बसने जायचा प्रयत्न करूया, कारण वरली डेपोला उतरूनच, म्हणजे आता मम्मी पप्पांचा पण फोन आलेला की वरली डेपोच्या पुढं जस्ट ते पोचलेच लाईनीने. तर आपण आता जाऊया, आपण त्यांना भेटूया.
पब्लिक Dadar स्टेशनला पोहोचलो आहे आणि ट्रेननेच आलो, बस काय अवेलेबल नव्हती आणि भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे. ट्रेनला पण भरपूर गर्दी होती, भरपूर पब्लिक येते. म्हणजे इंडियात नाही, आपल्या महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या आउटसाईडची पब्लिक पण असते इकडे. तर आता आपण बघूया कसं जायचं, इकडून जायचं कसं काय समजत नाही, कारण की मम्मी पप्पाने अजून खूप लांब आहेत, त्याच्यामुळे आता बघूया कसं काय जायचं ते. त्या स्क्रीनवर जे तुम्हाला दाखवलं ना, त्या स्क्रीनवर चैत्यभूमीच्या आतमधला लाईव्ह टेलिकास्ट इथं चालू आहे. म्हणजे बरीचशी पब्लिक अशी लांब जाणारे असतात, जे बाहेरूनच असे दर्शन घेतात आणि निघून जातात, पण ते इथे नाही, तिथेच येऊन दर्शन वगैरे घेऊन जातात. तर आता आपण जाऊया इथून. अजून मम्मी पप्पांचं लोकेशन अर्धा तासावर दाखवत आहे, तर मी चालतच जातो, तुम्हाला बाकीचा माहोल पण दाखवतात त्यामुळे.
तर मित्रांनो बघू शकता, हे इकडे वडापाव वाटपचं चालू आहे. म्हणजे जे लांबून लांबून येतात त्यासाठी बरेचसे मंडळ असे काही ना काही वाटप वगैरे ठेवत असतात. पुढे पण आपल्याला बघायला भेटेल.
मी एक जरा शॉर्टकट रस्ता मारून आता चाललोय. मला बघू शकता मागं काय पब्लिक वगैरे नाही आणि म्हणजे तिकडून पूर्ण क्राऊड होता. म्हणजे जे ज्यांना चैत्यभूमीचा रस्ता माहीत नाही त्यांच्यासाठी डायरेक्शन वगैरे लावून ठेवले, नाही तर सगळे व्हाईट कपड्यामध्ये जाणारे पब्लिक तुम्ही बघून समजू शकता की हा हे सगळे चैत्यभूमीकडेच चालले. तर मी एक आतला रोड मारून पहिला आपण मेन रोडला जाऊ.
गर्दी बघू शकता इकडे, हे सगळे बहुतेक आत्ताच आलेत सगळे, आता लाईन वगैरे नाही लावतील दर्शनासाठी. आणि बघा किती क्राऊड.
आणि हे बघा इंदू मिल, जिथे आपल्या बाबासाहेबांचं स्मारक बनणार आहे आणि इकडे बाबासाहेबांचा पुतळा 125 फुटाचा उभा असेल. हे बघा, बघू शकता इकडे अशा प्रकारे दर्शनासाठी लाईन लावली आहे सगळ्यांनी आणि हीच लाईन आता पुढपर्यंत वरळीपर्यंत गेली असणार. आणि आपल्याला आता मम्मी पप्पांना शोधायचं आहे या लाईनमध्ये. इथे पण बघा भोजनदान वगैरेनी वाटप चालू आहे इकडे. जे बाहेरून वगैरे येतात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून किंवा मुंबईच्या बाहेरून जे लोक येतात त्यांच्यासाठी ही खाण्याची वगैरे सोय असते. आणि ही बघा ही अशा प्रकारे लाईन आहे. हा सगळा जनसमुदाय फक्त आणि फक्त आपल्या बाबासाहेबांसाठी जमलेला असतो आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ही लाईन आहे पूर्ण. दरवर्षी एवढाच क्राऊड असतो. हे बघा इकडे पण जेवण वाटप चालू आहे.
तर भाई अर्धा अर्धा तास झाला चालतं, अजून मम्मी पप्पा वगैरे काय भेटले नाहीत. म्हणजे ते किती लांब आहे लाईन वगैरे. आता मी वरळीमध्ये एंटर केलंय जस्ट आणि लाईन वगैरे बरीच लाईन आहे, म्हणजे खूप मोठी लाईन आहे जशी दरवर्षी असते नेहमीप्रमाणे. आणि म्हणजे खूप पब्लिक येते ना, त्यामुळं खूप खूप गर्दी असते. म्हणजे 5 तारखेच्या रात्रीपासनं इथं गर्दी चालू असते आणि कंटिन्यू लाईन बिन, म्हणजे लाईनीमध्ये पब्लिक एवढा लांब लांब म्हणजे जवळजवळ 4-5 किलोमीटरपासून उभे राहून दर्शनासाठी जात असतात. आता बघूया मम्मी पप्पा कुठे भेटले. भाई आर्यन भेटलाय, पप्पा भेटले, मम्मीने तिकडं रोड क्रॉसिंगला आहेत मागे, ते आलं त्यांना पण भेटवतो. फायनली भेटले भाई. फादर भडकलेत माझ्यावर, कारण मी सकाळी उठलो नाही लवकर, कारण ते 6 वाजता उठूनच निघाले तिकडे. आणि भाई भावा अर्धा तास रिटर्न चालत आलोय, म्हणजे सकाळचा डिस्टन्स कव्हर झाला, सकाळचा डिस्टन्स कव्हर झाला. व्हिडिओ रेकॉर्ड. चला मामा मामी पण आलेत आपले. आला भावा तू कोल्हापूरवरून कधी आला? कोल्हापूरवरून आलाय भाऊ आणि 7 वाजल्यापासून लाईनीत उभा आहे. हे सगळे सगळे कोल्हापूरचे आहेत भाऊ आपले. जय भीम हा भाऊ, जय भीम, जय भीम, जय भीम.
यावर्षी जरा चांगली सोय केली इकडे, फॅन वगैरे दिलेत लाईनीत उभे राहणाऱ्यांसाठी आणि स्वयंसेवक वगैरे उभे असतात त्यांच्यासाठी.
हो व्हॅक्युम.
इकडे शाळेतल्या मुलांसाठी वह्या वाटप वगैरे पण चालू आहे. लहान मुलगा कसे वह्या वाटतोय सगळ्यांना.
पब्लिक आता जवळजवळ हे लोक थांबून 9 तास झालेत, आम्ही थांबून 4.5-5 तास झालेत, तरी लाईन अजून सिद्धिविनायक मंदिरच्या इथंच आहे. आणि लाईन या वर्षी काय जास्त पुढं जातच नाही, राहून राहून चाललंय, पाय बी दुखायला लागलेत. हा मम्मी,
हा, खूपच पाय दुखायला लागले.
तर लाईन अजून जात नाही. तर जवळजवळ ह्यांना 9 तास झालेत लाईनीत उभा राहून, 9 तास. सकाळी 9:30 वाजता ह्यांनी लाईन लावली आणि मी 2 वाजता.
दरवर्षी लाईन जाते पटापट, पण यावर्षी जरा जास्त गर्दी असल्यामुळे लाईन जात नाहीये. म्हणजे 1 सेकंद चालते थांबायचं, 1 सेकंद चालतं थांबायचं.
खावा खावा पण
बडीसोप खाल्ली, बडीसोप खाल्ली तरच बोल काहीतरी.
काय करू? आम्ही आले कोल्हापुरात ना, सकाळी 9 वाजेपर्यंत थांबले इथं, अजून नंबर यायचा आमचा. काय करू आता आम्ही? आता बिस्कुट आमचा आयुष्य आहे.
<laughs>
व्लॉग केला याचा, कुठला व्लॉग केला याचा?
युट्यूब वरती येणार तू. त्यांनी सांगितलं 9 वाजल्यापासून आहे उभे वगैरे वगैरे.
सगळे आमच्या म्हातारे
सांगतो तो काय सांगतो,
सगळ्या लांब लांब आले आहेत, म्हातारे माणसं ते आले आहेत, नातेवाईक. खूप त्रास होत आहे, अजून नंबर यायचा आहे.
अजून नंबर यायला अजून 2 तास असतील, 2-3 तास.
त्यांना नंबर येत असेल त्याला मी सांगतो.
हे बघा इंदू मिलचं स्ट्रक्चर जे आता एवढं पूर्ण झालेलं आहे, जे मगाशी येताना मी तुम्हाला दाखवलेलं लाईन लावायच्या आधी.
गेला पुढं.
झालं, आता थोडंसं नंतर बाकी आहे. आता आपण पोचत आलोय स्मारकाजवळ.
बरं झालं इथे येणाऱ्यांना नाही
थोडंसंच अंतर बाकी राहिलंय आणि आपण जवळजवळ 12 तास झाले, 12 तास म्हणजे ह्यांना मम्मी पप्पांना 12 तास झाले लाईनीत उभे राहून. आणि आता आपण खूप म्हणजे खूप जवळ पोचलोय. गेट तर तुम्हाला दाखवलाच, आपला बौद्ध स्तूप आणि अशोक स्तंभ हे दोन्ही पण तुम्हाला दाखवले, जे आपल्या चैत्यभूमीच्या एंट्रन्सलाच आहे. पण तो मेन गेटनी नाही, मागच्या साईडच्या गेटनी तिकडे आपल्याला एंट्री असते, तर आपण जाऊया. पण आतमध्ये चैत्यभूमी स्मारकामध्ये आपल्याला शूट करायला अलाव नाही आहे. जर भेटलाच तर शूट करेन, नाही भेटलं तर भाई समजून घ्या जरा, नाही तर तुम्ही गुगलला वगैरे तर सर्च करूच शकता. नाही तर आज अदर डेला कधी गेलो तर मी तुम्हाला दाखवेनच, पण आता जर नाही भेटलं शूट करायचं तर थोडं समजून घ्या. आज जाताना दाखवेन तुम्हाला, पण आतलं शूट करता येईल का नाही माहीत नाही.
हो, जरा पण बसला.
तर मित्रांनो, ही स्मशानभूमी आहे आणि आपल्याला हे बघा इकडून सरळ रस्ता आहे, तिकडून आपल्याला पुढे जायचं आहे इथून.
आतमध्ये घेतो. जा मम्मी, जा जा, तुम्ही दोघं जा.
तर इकडे ही संस्था आहे जी दरवर्षी इकडे आलेल्या आपण ह्यांना वही, पुस्तक, पेन असं आपण आपल्याकडून धम्मदान करू शकतो आणि त्या गरीब अनाथ मुलांसाठी ते इकडून पुरवले जातात.
काढला काढला.
आणि हे बघू शकता इथे आपले बाबासाहेब आंबेडकर त्यांचं स्मारक आहे.
ते बघ हे मार्केट.
फायनली आपण पोहोचलोय आपली हक्काची चैत्यभूमी, जिथे आपल्या बाबासाहेबांचं स्मारक आहे. आता आपण आज जाऊया.
फायनली भाई, फायनली फायनली. चला चला, हाय घेतली.
नाही नाही,
पोरं आपली वाट बघत राहिली भाई. फायनली दर्शन झालंय भाई.
12 तासानंतर आम्हाला दर्शन मिळालं.
एवढं 12 तासानंतर एवढं फ्रेश वाटतंय ना भाई, एवढं फ्रेश आतमध्ये गेल्यानंतर. आणि भाई एक चांगलं झालं की शूट करायला दिलं नाही तर शूट करायला देत नाही, ओरडतात. पण भाई या टायमी शूट करायला भेटलं आपल्याला आणि खूप खूप भारी, खूप भारी भाई, खूप भारी.
खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलंय.
समुद्र पूर्ण खाली आहे.
जाऊ दे, नंतर काढूया.
अच्छा, तू हे बोललास, भारी आहे रे.
पब्लिक मस्तपैकी दर्शन वगैरे झालंय. टोटल 12-13 तासानंतर आपल्याला दर्शन भेटलेलं आहे आणि खूप बरं वाटलं. म्हणजे जी थकान जी होती ती सगळी निघून गेले. आता बघूया नेक्स्ट प्लॅन काय आणि मग बघू काय असेल तर डायरेक्ट घरी जाऊन मग आपण आता बोलूया. बाकी तर तुम्हाला सगळं मी ऑलमोस्ट दाखवलंय, घरी जाऊन भेटूया.
नाही, आता दर्शन झालं, आता बाहेर पडलोय.
भाई जे लोक असे बोलतात की 6 डिसेंबरला तुमचे लोक खूप घाण वगैरे करून जातात, त्यांच्यासाठी हे आन्सर होतं की आमची पब्लिक घाण करत असेल तरी ते अशी स्वच्छता मोहीम पण राबवतात 6 डिसेंबरच्या दिवशी सुद्धा. आणि 6 डिसेंबर झाल्यानंतर जोवर पूर्ण दादर सिटी स्वच्छ होत नाही तोवर आपली स्वच्छता मोहीम राबवली जाते. आपले बरेचसे फाउंडेशन आहेत आणि त्यामुळे त्यांच्या थ्रू हे मोहीम राबवली जाते. त्यामुळे बोलताना थोडा विचार करून बोलत जा बस.
तर पब्लिक घरी पोचलो आम्ही सगळे आणि फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे आणि सगळं झालं. तर आता व्लॉग एंड करायची वेळ आहे. तर हेच तुम्हाला एक्सपिरियन्स जो दाखवायचा होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला. ॲक्च्युली हा मागच्या वर्षी आम्ही गेलेलो तेव्हा मी पण छोटासा व्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा सक्सेसफुल झाला नाही, कारण की आतमध्ये एंट्रीच भेटली नाही आम्हाला, कारण की थोड्यासाठी फक्त आम्ही लेट झालो. ॲक्च्युली मी जॉबवरनं चाललेलो त्यामुळे. तर आज मी स्पेशल सुट्टी घेतली तिकडे जाण्यासाठी आणि तसा दरवर्षी घेतो, पण मागच्या वर्षी काहीतरी एक इमर्जन्सी काम होतं त्यामुळे सुट्टी पण घेता नाही आली मला. तर यावर्षी सुट्टी घेऊन मी गेलो, एक्सपिरियन्स घेतला. जवळजवळ 12.5 तासानंतर आपल्याला, म्हणजे 12.5 तास कंटिन्यू लाईनमध्ये चालल्यानंतर आपल्याला चैत्यभूमीच्या आतमध्ये आपल्याला ते दर्शन वगैरे घेता आलं आणि एक आपल्या बाबांसाठी श्रद्धांजली अर्पण करता आली. आणि म्हणजे मम्मी पप्पा वगैरेच होते 12 तास. मी त्यांना म्हणजे मी त्यांच्या खूप नंतर लेट गेलेलो. तर ह्याच एक्सपिरियन्स होता. म्हणजे चालताना एकदम असं थकल्यावानी वाटतं, पण जेव्हा आतमध्ये एकदा चैत्यभूमीत एंटर करतो आम्ही की त्यानंतर जो सुकून आहे, जे अंगामध्ये एकदम तरतरी येते, ती एकदम अलग लेवलची असते. आणि बाबांबद्दल तर मी तुम्हाला ऑलमोस्ट म्हणजे सांगितलं की त्यांचं महापरिनिर्वाण कसं झालं, काय कुठे झालं वगैरे नाही. तर हाच एक छोटासा प्रयत्न होता तुम्हाला सांगायचा आणि हेच तुम्हाला दाखवायचं होतं. असं आम्ही ॲक्च्युली मी लहान असल्यापासूनच जातो तिकडे. म्हणजे मी लहान असल्यापासून म्हणजे मी या जगात नव्हतो तेव्हापासून मम्मी पप्पा कंटिन्यू दरवर्षी तिकडे जातात. मी जन्म झाल्यानंतर मला घेऊनसुद्धा ते लहान 1-1.5 वर्षाचं असल्यापासून ते कंटिन्यू जातात. ते आत्तापर्यंत आम्ही कंटिन्यू तिकडे जात असतो. आणि असं अधूनमधून पण आपलं चैत्यभूमीकडे जाणं असतंच, कारण तिथं भाई अलग जी बोलतात पॉझिटिव्हिटी अलग लेवलची आहे तिकडे. त्यामुळे तर बस हेच सांगतो. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, पण कमेंट करून हे नका सांगू की कसा वाटला काय ते, नुसतं मी तुम्हाला सकाळी बोलल्याप्रमाणे फक्त जय भीम कमेंट आली पाहिजे ब्लॉगवर, तर मी समजून जाईन की आपला ब्लॉग बघितला पण आहे आणि खूप जणांना आवडलासुद्धा आहे. तर हेच सांगतो आणि आता आपला ब्लॉग संपवतो. भेटू पुन्हा कडकवाल्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर असा सपोर्ट प्रेम राहू द्या. आपले व्हिडिओ लाईक करत राहा, शेअर करत राहा, कमेंट करत राहा, सबस्क्राईब करत राहा. केलं नसेल तर बेल आयकॉन दाबा नोटिफिकेशनसाठी. आणि आपले असे व्हिडिओ आता कंटिन्यू येत राहतील.
आपल्याकडं म्हणजे असे आता ऑर्डर वगैरे पण झाले, एक बुक झाले ऑर्डर आहे ती मी तुम्हाला इंस्टाग्रामवर सांगेनच की तारीख, वेळ किंवा लोकेशन काय असेल ते, त्याचा पण आपला ब्लॉग नक्की येईल. आता मी झोपतो, झालं आहे, खूप थकलो आहे आम्ही. भेटू पुन्हा कडकवाला आपल्या ब्लॉगमध्ये. तर tata, bye bye, good night आणि हक्काचा, प्रेमाचा, आदराचा, भावनेचा जय भीम सगळ्यांना. भेटू पुन्हा.